सध्या मूर्तिजापूर तालुक्यात तांदूळ विक्रेता टोळीने हैदोस घातला असून हम किसी के बाप को नहीं डरते असा पवित्रा तांदूळ टोळीच्या बॉसने घेतला होता. परंतु हातगाव नागरिकांच्या सतर्कतेमुळे हातगाव येथे शासकीय धान्याचा काळाबाजार करणाऱ्या टोळीविरुद्ध पुरवठा विभागाने कारवाई केली आहे. जुनी वस्ती पठाणपुरा येथे राहणाऱ्या दलालाचे ऑटो व शासकीय धान्य यासोबत रंगे हात पकडले व त्यांच्यावर कारवाई केली. रेशनच्या धान्याचा काळाबाजार करणाऱ्या टोळक्याची गाडी पकडल्यावर आरोपीचा बॉस सेटलमेंटसाठी पोलीस स्टेशनमध्ये चकरा घालत होता. पण पुरवठा विभागाने कारवाई केली असल्यामुळे सेटलमेंटचे ऑप्शनच राहिले नसल्याने आरोपींची चांगलीच कोंडी झाली आहे. सदर आरोपींविरुद्ध कडक कारवाई करून शासकीय धान्याचा काळाबाजार करणाऱ्या आणखी आरोपीचा शोध पोलिसांनी घेण्याची मागणी नागरिकांच्या वतीने करण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळ, अकोला.
मॅडम, नुकतीच आपण हातगाव इथे हात एक मांग मागे घ्या, हात हात मागे घ्या. आपण हातगाव इथे नुकतीच कारवाई केली, या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया आहे?
हातगाव येथे आपण काळ्या बाजारामध्ये जो अ, तांदूळ विकला जात होता त्या तांदूळाची आपण गाडी पकडलेली आहे आणि त्यांच्यावर काल सतरा तारखेला आपण गुन्हा देखील दाखल केलेला आहे.
बहुतांश मॅडम, आपल्या परिसरात, आपल्या तालुक्यात जी तांदूळ तस्करी होत आहे, याबद्दल आपल्या प्रशासनाकडून काय अंकुश लावण्यात येणार आहे?
आपल्या प्रशासनाकडून नेहमीच त्याच्यावर कारवाई केल्या जातात, गुन्हे दाखल केल्या जातात आणि आपण कालसुद्धा ती कारवाई केलेली आहे. तर त्या माध्यमातून याच्यावर अंकुश लागेलच निश्चितच.
धन्यवाद मॅडम.